बातमी अकोल्यातून. अकोल्यामध्ये ऐन पावसाळ्यामध्ये इथल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्याची टंचाई भासते, त्यामुळे इथल्या नागरिकांनी हंडा मोर्चा काढलेला आहे. संपूर्ण राज्यभरात पाऊस बरसतोय, अनेक धरणं ही तुडुंब भरलेली आहेत, मात्र अकोल्यामध्ये ऐन पावसाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली, त्यामुळे इथल्या नागरिकांना हंडा मोर्चा काढावा लागलाय.
पातूर तालुक्यातील भंडारज बुजुर्ग या गावामध्ये दलित वस्तीतनं पाणी पुरवठा योजना आहे, त्याला पाणी येत नाही आणि त्यामुळे 50 लाखापेक्षा अधिक निधी जो आहे तो जलजीवन मिशनमधून या गावावर खर्च झाला, ती योजना पूर्ण झाली असं दाखवलेलं आहे. मात्र 2023-24 पासून या गावाला पाणी मिळत नाही. ग्रामस्थ सातत्याने मागणी करतायत, मात्र जे अधिकारी आहेत मिलिंद जाधव नावाचे, त्यांनी भ्रष्टाचार जो केलेला आहे तो कंत्राटदाराबरोबर केलेला आहे. गावात कुठेही पूर्ण पाईपलाईन नाही, लोकांना पाण्याची शाश्वत पाण्याची व्यवस्था नाही आणि हे सगळं असताना त्यांच्याकडे अनेकदा निवेदनं देऊन त्यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून सुद्धा त्यांनी पाणी पुरवठा योजना सुरू केलेली नाही.